बार्शी तालुक्यातील पाटकर येथून आलो आहे. बाळासाहेब आंबेडकरांना जास्तीत जास्त मतांना यावेळेस विजयी करण्यासाठी आम्ही इथून आलो आहोत आणि पाटील समाज हा बाळासाहेबासोबत आहे यावेळेस.
काय कारण आहे बाळासाहेबांसोबत आहे?
भाजपनं भ्रष्टाचारी नेते सामील करून जनते शेतकऱ्यांची लूट चालवली आहे. त्यामुळे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत सर्व शक्ती निश्चित आज रोजी उभे आहोत.
शेतकऱ्यांचा हमी भावाचा प्रश्न असेल, मग ते तुम्हाला वाटतं की बाळासाहेब करू शकतात?
हो, शंभर टक्के एकमेव नेता आहे तो, शंभर टक्के खरा बोलणार आहे. बाकी सगळे चॉकलेट देणार आहे. आम्ही दीडपट भाव देऊ, दुप्पट देऊ आणि काहीच नाही. एकमेव नेता आहे शेतकऱ्यासाठी आवाज उठवणारा बाळा बाळासाहेब आंबेडकर. आणि मी पाटील समाजाचा असून बाळासाहेबासाठी तयार आहोत.
म्हणजे सर्व समाजाने यावेळेस मन बनवलेलं आहे.
हो. खऱ्या अर्थाने साहेब, या देशाचे अ, भारतीय संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे मोठ्या अथक परिश्रमाने, त्या संविधानाचे खऱ्या अर्थाने संरक्षण करायचं असेल आपल्याला तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड बहुमतांनी आज रोजी निवडून आणायचं आहे, म्हणजे आणायचं आहे. आज ही काळाची गरज आहे. करिता सर्वांना माझी नम्र विनंती आहे की त्यांना बहुत प्रचंड मताने निवडून द्यावे, ही नम्र विनंती द्यावी.